Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पाणी असं चालू द्या.
धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराज रोड लगत जुने पोस्ट ऑफिस गल्ली बंद मोटार सुरू, नवापूरच्या पाणी प्रश्नाला दिलासा. पंधरा दिवसांचा पाणी टंचाईचा अंत, नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटला आनंदाचा झरा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
नवापूर शहरातील काही भागांमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून पाणीपुरवठा खंडित असल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. दैनंदिन जीवनातील गरजांसाठी पाणी उपलब्ध नसल्याने महिलांना विहिरी व टाक्यांमधून पाणी आणावे लागत होते. या प्रश्नावर निवेदन देऊन आंदोलन झाले, महिलांचा मोर्चाही निघाला, तरी सुद्धा ठोस उपाययोजना झाली नाही. या गंभीर समस्येवर उपाय करण्यासाठी अखेरीस सामाजिक कार्यकर्ते धर्मेश अशोक पाटील पुढे सरसावले. त्यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याशी संपर्क साधून जुन्या पोस्ट ऑफिस गल्लीतील बंद पडलेली बोरिंग दुरुस्त केल्यास पाणी प्रश्न सुटू शकेल असे सुचवले. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे प्रसाद सानप यांना तातडीने पाहणीसाठी पाठविण्यात आले. दोन दिवसात दुरुस्ती करण्याचे आश्वासन देण्यात आले आणि प्रत्यक्षात जुनी बोरिंग मोटार दुरुस्त करण्यात आली. पाईप टाकण्यात आले. मोटर सुरू झाल्यानंतर परिसरात पाणी पुरवठा सुरू झाला. Turner plot, Taiwada, Chhatrapati Shivaji Maharaj road, Sutar Galli, Nehru road व शीतल सोसायटी रोड परिसरातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. पंधरा दिवसांनी पुन्हा नळातून पाणी आल्याने महिलांनी विशेष आनंद व्यक्त केलाय. धर्मेश पाटील यांनी रहिवाशांच्या उपस्थितीत श्रीफळ फोडून या मोटारींचा शुभारंभ केलाय. रहिवाशांनी धर्मेश पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या प्रयत्नांमुळे गेल्या अनेक वर्षापासून बंद पडलेली मोटर पुन्हा सुरू झाल्याचे सांगत त्यांचे आभार मानले. पाणीपुरवठा सुरू झाल्याचा आनंद नागरिकांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसून येत होता. यावेळी परिसरातील वयोवृद्ध, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने आमच्या पाण्याची समस्या मिटली असे नागरिकांनी सांगत समाधान व्यक्त केले. नगरपालिकेच्या प्रशासनाने देखील योग्य वेळी दखल घेतल्याने ही समस्या मार्गी लागली असल्याचे मत अनेकांनी मांडले. यावेळी धर्मेश पाटील यांनी सांगितले की नगरपालिका प्रशासनाने या समस्यांचे तात्काळ निराकरण केले त्याबद्दल मी नवापूर नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील साहेब, पाणीपुरवठा अभियंता प्रसाद सानप साहेब व सर्व पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. जुन्या पोस्ट गल्ली परिसरातील रहिवाशांच्या पाणी प्रश्न मिटल्याने समाधान व्यक्त होत आहे.
लोक म्हणत होते याच्यात पाणी नाही आहे. शेवटच्या सहा वर्षापासून याला बंद ठेवलं होतं. पंधरा दिवसापासून या गल्लीत पाणी नव्हतं. या म्हणजे पुढची पूर्ण गल्लीत कुंभारवाडा, ताईवाडा म्हणा, शीतल सोसायटी म्हणा.
कुंभारवाडा, ताईवाडा,
तर आता बघा तुमच्या समोर धर्मेश भाऊनी स्व स्वखर्चाने त्यांनी सांगितलं मी मी करतो म्हणे खर्च आणि हे सर्व पाणी आपण काढूया.
ताईवाड्यावाल्यांनी जास्त म्हणून. त्याला तसं हेमू भाऊ.
तर त्यापासून हे फक्त अठ्ठेचाळीस तास झाले. आम्ही यांनी साहेबांना फोन लावला, साहेब आले, साहेबांनी सर्वे केला, नंतर ठरलं गेलं की भाऊ मोटर टाकायची. पण अजूनपर्यंत जे पुढचं होतं खालची मोटर काढली नाही, पण तरी चालेल, आता पाणी चालू झालं, नंतर बघूया आपण. बाकी आज.
याच्यात शिवसाहेबांची
मागील सहा वर्षापासून दोन हजार एकोणावीस पासून ही बोरिंगची मोटर बंद होती. आम वा आम्ही वारंवार नगरपालिकेत जायचो, तक्रार करायचो, तरी ती मोटर सुरू झाली नाही, बोरिंग सुरू झालं नाही. पण आता गेल्या अठ्ठेचाळीसच तासात धमू भाऊने त्याच्यासाठी प्रयत्न केला. पंधरा दिवसापासून ये ताईवाडा, अ, शीतल सोसायटी, टर्नल प्लॉट इथल्या लोकांना पाणी मिळालं नाही. तेव्हा या हे पाणी हे जे काम आहे तातडीने करण्यात आलं आणि याचा पूर्ण पाठिंबा या धमू भाऊने घेतला आणि ते पाणी आता सुरू झालेलं आहे.
Panchanaama News, Navapur.